नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, <clears throat> सध्या महायुती सरकारमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे थोडे नाराज आहेत, ठीक आहे, पण त्यांची नाराजी विशिष्ट मर्यादेपर्यंतच राहणार आहे, कारण त्यांना भाजपशिवाय, अमित शहाशिवाय पर्याय नाही, हे 100% सत्य आहे, 100% सत्य आहे. आणि अगदी आज नाही उद्या त्यांना स्वतःला तरी किंवा त्यांच्या पक्षाला तरी भाजपमध्ये स्वतःचं विलिनीकरण हे करावे लागणार आहे. त्याला काही काळ जाईल, कदाचित 2-5 वर्ष जातील, 10 वर्ष जातील, इतकंच. परंतु अजित पवारांचं काय? अजित पवारही अस्वस्थ आहेत, परंतु ते बाहेर मात्र पडणार नाही ते, कारण अजित पवार कायम सत्तेच्या वर्तुळात राहिलेले आहेत. आपण एकटे बाहेर पडलो तर उपयोग काही नाही हे त्यांना समजतं आहे आणि एकनाथ शिंदे काही करून त्यांच्यासोबत जाणार नाही. त्यामुळे अजित पवार आत्ता जी त्यांची जी विधानं आहेत, उलटसुलट त्यांची विधानं आत्ता आहेत सगळी, की आम्ही स्वतंत्र आमची विचारसरणी आहे, किंबहुना आम्ही आमच्या जे ध्येय धोरणं आहेत त्यापासून फारकत घेणार नाही, किंवा अशा तऱ्हेची त्यांची विधानं आहेत. मागच्या एक दोन दिवसातली, 4 दिवसातली जर विधान त्यांची बघितली आपण कार्यक्रमामधली, सार्वजनिक कार्यक्रमामधली, तर एकूण लक्षात येतो की जरी पण हे जरी असलं तरी ते आजला बाहेर पडणार नाही. आता शरद पवार साहेबांचा उरला सुरला जो पक्ष आहे त्याचं विलिनीकरण ह्या पक्षात होईल का? तर आज लगेच होणार नाही आहे. परंतु हे अजितदादांना माहिती आहे की उद्या हाही पक्षामध्ये आपल्यामध्ये येईल, कदाचित सुप्रियाताई येणार नाही, कारण अजितदादा आणि सुप्रियाताई यांचं पटणार नाही, जमणार नाही, त्यामुळेच तर अजितदादा बाहेर पडले. व बाकीचे मात्र येऊ शकतात आणि त्यात शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपू शकतो व सुप्रियाताई काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, परंतु बाकीचे आहेत ते मात्र अजितदादांकडे जाऊ शकतात. आणि आत्ता जो विरोधी पक्षाचा अवकाश आहे पूर्ण मोकळा आहे. आत्ता विरोधी पक्ष असा महाराष्ट्रात ताकदवान असा नाही आहे, तर तो स्पेस किंवा ती जागा अजितदादा भरून काढू शकतात आणि त्यांची ती एक ख्वाहिश असणार आहे की राज्यातले 2 पक्ष असले त्यातला एक पक्ष हा आपला असेल, मुख्य विरोधी पक्ष किंवा मुख्य सत्ताधारी पक्ष, आपण क्रमांक 1 नाही बनवतो राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनावं, ही त्यांची मनीषा नक्की असणार. प्रत्येक पक्षाची मनीषा ती असते, पण अजितदादांची मनीषा असणार आणि त्यांची आत्ता जी एकूण त्यांची वाटचाल सुरू आहे ती तशीच आहे, त्या दिशेनेच त्यांची वाटचाल ही सुरू आहे. त्यामुळे ते जरी एकीकडे नितेश राणे म्हणत असले, काही विधानं करत असले समजा मुस्लिम बांधवांसंदर्भात, समजा मुस्लिम समाजासंदर्भात, तरी अजितदादा त्याला कुठेही पाठीशी घालताना, पाठिंबा येताना दिसत नाही आहे. उलट पक्षी ते ह्या सगळ्याचा निषेध करत आहेत आणि जाहीरपणे सांगत आहेत की आमचा या मताशी काही संबंध नाही.
म्हणजे मुस्लिम समाजाला ते धरून आहेत. आज कितीही म्हटलं तरी मुस्लिम समाजालाही कळते की शरद पवार साहेबांकडे राहून आता फायदा काही नाही आहे, कारण शरद पवार साहेब थकलेले आहेत, त्यांच्या हातात काही नाही आहे. मग काही झालं तरी अजित पवार साहेबांकडं, अजितदादांसोबतच आपण राहिलं पाहिजे, हे मुस्लिम समाजाला समजतं आहे. कितीही म्हटलं तरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज अजितदादांची ताकद आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की भाजपची ताकद आता पश्चिम महाराष्ट्रात आहे. त्यामुळेच हा मुख्य मुद्दा आहे की सहकारी संस्था ज्या आहेत तर त्या आता स्पर्धा भाजप आणि अजितदादा ह्यांच्यामध्ये राहणार आहे. <clears throat> म्हणजे पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर किंवा बारामती मुख्य ह्या जिल्ह्यामध्ये सहकारी संस्था ज्या आहेत तिथे आता भाजप आणि अजितदादा अशी स्पर्धा असणार आहे. कुठल्या सहकारी संस्था सगळ्या प्रकारच्या त्यामध्ये असतील, पतसंस्था असतील, त्यानंतर दुग्ध व्यवसायाच्या असतील, <coughs> असे अनेक मंडळं आहेत, महामंडळ आहेत. ह्यामध्ये भाजप आणि अजितदादा अशीच स्पर्धा ही असणार आहे. तर ह्या सगळ्याची अजितदादांना कल्पना आहे. आज केवळ नाईलाज म्हणून ते केवळ भाजपसोबत आहेत आणि केवळ या महायुतीत आहेत आणि काँग्रेससोबत जाऊन, महाविकास आघाडी सोबत जाऊन काही हातात पडणार नाही आहे ही त्यांना कळतं आहे. त्यामुळे ते तिकडे जात नाही, ती जाणार नाही आहे. जरी त्यांचं नेतृत्व आज नाही मिळालं ते लगेच ते स्वीकारणार नाहीत, कारण स्वीकारणार नाही ह्याचं कारण सत्ता येणार नाही. समजा महाविकास आघाडी नेतृत्व ह्यांना मिळालं तरी अजितदादा आज स्वीकारणार नाही, त्याचे कारण सत्ता येऊ शकत नाही. ते गोळाबेरीज करण्याचा प्रयत्न असणार, परंतु विधानसभेत भाजपचेच 133 आहेत आणि एकनाथजी शिंदे काही झालं तरी आत्ता अमित शहांची भाजपची साथ सोडणार नाही. किती नाराज असले, नाराज समजा असणार ते, ती नाराजी असतेच, पण साथ सोडणार नाहीत. ह्याचं कारण त्यांना खूप गरज आहे अमित शहांची, मोदीजींची आणि एकूणच भाजपची. पण अजितदादांचा आता त्याच्यामुळेच अडलेला आहे की अजितदादांची संख्या जी आहे आमदारांची ती 41 आहे, 41-42 त्यांचे आमदार आहेत आणि मविआचे किती असे आमदार आहेत, कमी आहेत. म्हणजे ते एकत्र झाले ते सत्ता येऊ शकत नाही आहे. त्यांना सोबत एकनाथ शिंदेची लागणार आहे आणि एकनाथ शिंदे गटाची जी शिवसेना आहे समजा तो गट आहे तो सोबत येणार नाही. म्हणजे अजितदादा आजला थांबणार आहेत, पण ते भविष्यातली जे जो आराखडा असतो, आखणी असते, ते नक्की ते करत असणार, तो नक्की ते विचार करत असणार की आपण राज्यातला एक नंबर आज नाही झालं तरी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष नक्की आपण बनणार. तो बनण्याची मनीषा ते नक्की बाळगून असणार आहेत. आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष भविष्यात त्या पक्षातले एक सुप्रियाताई अगदी एका दुसरा अपवाद सोडला तर सर्वच्या सर्वजण हे अजितदादांच्या पक्षातच विलीन होणार.
हे जेव्हा होईल तेव्हा मात्र अजितदादांचा पक्ष हा राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होऊ शकतो आणि मग ते भाजपसोबत राहतील असं वाटत नाही. कारण मग पुढच्या विधानसभा निवडणुकीला मात्र भाजप किती झालं ती 200 जागा लढवणार, 175 ते 200 जागा नक्की लढवणार. मग एकनाथ शिंदेच्या पक्षाला जागा मिळणार किती वाट्याला आणि अजितदादांच्या पक्षाला किती मिळणार? 41-42 जागा तर आत्ता विधानसभेत निवडून आलेले आमदार अजितदादांचे आहेत, तर ते कमीत कमी 80 जागा मागणार. 80 जागा भाजप देऊ शकणार नाही आहे. मग आत्तापासूनच तयारीला अजितदादा हे लागले असणार की हे फार दूरचा विचार करत असतात. हे लोक फार पुढचा दूरचा विचार करत असतात <clears throat> की आत्तापासून मग ते तयारीला लागले असणार की आपण 200 जागा 250 जागा लढवायच्या, 150 जागा लढवायच्या आणि आपले 60-70 आमदार हे निवडून आले पाहिजेत. मग 60-70 आमदार निवडून यायला पाहिजे असतील तर मात्र 150 175 जागा लढवायला लागतात, 200 जागा लढवायला लागतात. मग म्हणून इतर पक्षांची पण अजितदादा मोठ बांधू शकतात आणि ते आत्तापासून ती तयारी करत असणार. अजितदादा हे कितीही म्हणत असले, बोलत असले तर तेही फार शांत राहून थंड डोक्याने विचार करणारे आहेत. ते असे बोलतात आक्रमकपणे, पण हे बोलताना ते शांतपणेच विचार करतात. त्यामुळे ते थंड डोक्याने विचार करणारे आहेत आणि असाच ते विचार करत असणार. आणि संधी ते संधी, योग्य संधीची, योग्य वेळेची, योग्य वेळ येण्याची ते वाट वाट पाहत बसणार. परंतु इतक्यात मात्र ते घाई करणार नाही. परंतु हे त्यांना नक्की माहीत आहे की आत्ता राज्यात प्रभावी विरोधी पक्ष कुणी नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर फिरू शकेल असा नेताही एवढा मोठा नाही. त्यामुळे विरोधी पक्षाची जागा जी आहे, स्पेस आहे, ती भरून काढण्याची संधी आपल्याला आहे हे अजितदादांना ठाम माहीत आहे, हे त्यांना ज्ञात आहे. त्यामुळे उद्या म्हणजे भविष्यात ते ह्यासाठी प्रयत्न करणार की राज्यातला दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आपण बनू शकू आणि सत्ताधारी सत्तेत आलो नाही तर विरोधी पक्षात आपण नेता आपणच असू, किंबहुना उरलेले छोटे जे पक्ष आहेत त्यांना त्यांची मोड बांधून पुढील विधानसभा निवडणुकीनंतर आपण जास्तीत जास्त आमदार निवडून आणून इतर विरोधी पक्षांची मोड बांधून आपण मुख्यमंत्री बनू शकू, अशा डोक्यात त्यांचं नियोजन, असा आराखडा त्यांचा अजितदादांचा असणार हे नक्की. ह्या सगळ्याला मात्र हे सगळं आत्ता होणार नाही, पण अजितदादांची आत्ताची विधानं जी आहेत ती त्या दिशेने जाणारीच आहेत की त्यांना या राज्यातला क्रमांक 1चा नाही 2चा तरी नेता त्यांना बनायचा आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर ऐकू द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.